एक खुलासा. AAPLIDUNIYADARI हे आपले प्रसारमाध्यम. ना कुणाचे स्तुतीपाठक, ना कुणाचे भाट, ना कुणाचे निंदक. सत्ताधारी आणि विरोधक दोघेही समान अंतरावर. जो कर्तव्याशी प्रतारणा करील त्यांच्या विरुद्ध हा सारा प्रपंच. वर्ण, जात, लिंग, धर्म, पंथ कुठलाच भेद नाही. द्वेष नाही, असूया नाही की आत्मीयता. फक्त वास्तव तेवढे आपले, कारण दुनियादारी हीच तर असते.
सिन्नरमध्ये ओबीसी बांधवांचा एकत्रित आवाज घुमला आहे. मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण द्यावे, ओबीसी प्रवर्गात घुसखोरी थांबवावी अशी ठाम मागणी समता परिषद, 12 बलुतेदार संघ आणि सकल ओबीसी बांधवांच्या वतीने करण्यात आली आहे. पाहूया हा खास रिपोर्ट. सिन्नर तहसीलदार कार्यालयावर ओबीसी बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून आपली भूमिका ठामपणे मांडली. मराठा समाजाला आरक्षण द्यावे, मात्र ओबीसींच्या हक्कांवर कुठल्याही प्रकारे गदा येता कामा नये अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. यावेळी तहसीलदार सुरेंद्र देशमुख यांना निवेदन देण्यात आले. खास म्हणजे उत्कृष्ट कार्याबद्दल राज्य शासनाने गौरविलेले तहसीलदार देशमुख यांचा ओबीसी बांधवांच्या वतीने सत्कारही करण्यात आलाय. या आंदोलनावेळी राजेंद्र जगझाप, प्राचार्य ज्ञानेश्वर दराडे, डॉक्टर योगेश गोसावी, विनायक सांगळे, चंद्रकांत दादा वरंदळ, विशाल चव्हाण, किरण कोथमिरे, संदीप भालेराव, मेघाताई दराडे यांच्यासह शेकडो ओबीसी बांधव उपस्थित होते. आम्ही आरक्षणाचे विरोधक नाही, पण आमच्या हक्कावर कुणी डाका घालू नये. ओबीसींचा हक्क हा आमच्या पिढ्यानपिढ्यांचा संघर्षातून मिळालेला आहे, तो आम्ही वाया जाऊ देणार नाही, असा निर्धार आंदोलन करताना दिसले. सिन्नरमधून ओबीसींच्या हक्कासाठी लढा अधिक पेट घेताना दिसतोय. पुढील काळात हे आंदोलन किती तीव्र होईल याकडे सर्वांचे लक्ष लागले. आपली दुनियादारीसाठी सिन्नर.
सिन्नर येथे अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद आणि 12 बलुतेदार संघटना, त्याचप्रमाणे ओबीसी बांधव यांनी माननीय तहसीलदार साहेब यांना निवेदन दिलेलं आहे की ओबीसी प्रवर्गामध्ये कोणत्याही प्रकारची कुठल्याही प्रकारची घुसखोरी करण्यात येऊ नये. याचं कारण असं की ओबीसी या प्रवर्गामध्ये मुळातच 375 जातींचा अगोदरच समावेश केलेला आहे आणि त्या 375 जातींना अद्यापर्यंत आरक्षणाचा हवा पाहिजे तसा लाभ अजून घेता आलेला नाही आहे. आणि त्यात जर बहुसंख्य म्हणजे अतिशय जास्त मोठ्या संख्येने असलेल्या मराठा समाजाचा जर या ओबीसी प्रवर्गात समावेश झाला तर हे जे वंचित शोषित जे घटक आहे ओबीसी समाजातील, यांना हे त्या आरक्षणाच्या लाभापासून वंचित राहतील. त्यामुळे आमची महाराष्ट्र शासनाला अशी विनंती राहील की कृपया आमच्या मराठा बांधवांना अलग आरक्षण देण्यास काही हरकत नाही, त्यांना वेगळं आरक्षण द्यावं, परंतु कृपा करून ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देऊ नये. आणि अशा प्रकारची ठाम भूमिका आमचे पंचप्राण दैवत नेते ओबीसींचे मसिहा आदरणीय भुजबळ साहेब, माजी खासदार समीरभाऊ भुजबळ आणि समता सैनिकांचे सरसेनापती दिलीपांना खैरे यांच्या मार्गदर्शनाखाली हा लढा अधिक तीव्र करू.